आंब्याच्या पाठोपाठ फणसाचा नंबर लागतो. तर आज आपण पाहणार आहोत कोवळ्या फणसाची भाजी. यासाठी मी सुरीला आणि हाताला तेल लावून घेतले आणि अशा प्रकारे फणसाचे तुकडे केले. आता हे सगळे तुकडे मी एका कुकरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. आता कुकरच्या पातेल्यामध्ये पाणी घालायचे आहे. सोबतच चमचाभर मीठ घालूया, पळीभर तेल ओतूया. त्यामुळे फणसाचा चिकटपणा जो आहे चीक तो पूर्णपणे निघून जाईल. त्यामध्ये तेल ओतायचे आहे गरजेप्रमाणे आणि तेल गरम झालं की मग त्यामध्ये राई राई तडतडली की आता जिरं टाकायचं आहे. यानंतर यामध्ये कढीपत्त्याची दहा ते बारा पानं टाकायची आहेत. कढीपत्ता तडतडला की छान बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. यानंतर आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. छान भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. एकदा तेल सुटायला लागलं की नंतर त्यामध्ये टमॅटो प्युरी ॲड करायची, हळद, लाल तिखट, गरम मसाला, चवीपुरते मीठ घालायचे आहे. लक्षात ठेवायचं आपण उकडतानाही मीठ टाकले आहे. उकडलेले फणसाचे तुकडे मी किसून घेतले आणि पातेल्यामध्ये ॲड केले. सगळे मिश्रण नीट एकजीव करून घ्यायचे आहे. वरतून हिरवीगार कोथिंबीर टाकूया आणि आपली फणसाची भाजी तयार.